मुंबईतील पोलीस कर्मचारी सहकाऱ्यांसोबत jotiba च्या दर्शनासाठी आले होते. एका मिनी ट्रॅव्हल्समधून सुमारे 15 ते 16 जण jotiba डोंगरावर आले होते. यमाई मंदिराकडील बाजूनं प्रवेश करताना ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यानं त्यांच्याकडे पार्किंग आणि देवस्थान कर मागितला. त्यावरून वादावादी झाली आणि पोलीस कर्मचाऱ्यानं ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला नाही, उलट हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न सुरू झाला. आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास jotiba दर्शनासाठी मुंबई पोलिसांचे कर्मचारी आणि सहकारी वाडी रत्नागिरी इथं आले होते. 15 ते 16 जणांना घेऊन आलेली मिनी ट्रॅव्हल्स बस यमाई मंदिराच्या बाजूनं jotiba डोंगराकडे येत होती. यावेळी विशाल माने आणि सुधीर पाटील या ग्रामपंचायतीच्या दोघा कर्मचाऱ्यांनी बस चालकाकडे ग्रामपंचायत आणि देवस्थान कराची मागणी केली. नियमानुसार 160 रुपयांचा कर अपेक्षित होता, पण मी मुंबई पोलीस दलात असून माझ्याकडून कसे काय पैसे मागता अशी विचारणा करत मिनी ट्रॅव्हल्समधील पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या दोन कर्मचाऱ्यांशी वाद घातला. त्याचवेळी बसमधील 5-6 पोलीस कर्मचाऱ्यांनी थेट ग्रामपंचायतीच्या दोन्ही कर्मचाऱ्यांना मारहाण केली. या घटनेनंतर देवस्थानचे कर्मचारी कोडोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेले होते, पण रात्री उशिरापर्यंत कोडोली पोलिसात गुन्हा दाखल झाला नाही. काही दिवसांपूर्वी एका ST bus चालकाला एका पोलिसानं मारहाण केली होती. त्यानंतर आज jotiba डोंगरावर देवस्थानच्या कर्मचाऱ्यांना मुंबईतील पोलिसांनी मारहाण केल्यामुळं नवा वाद निर्माण झालाय. त्यातून पोलीस कर्मचाऱ्यांच्या उद्धटपणाची चर्चा सुरू आहे.